महायुतीत चौथा पक्ष सहभागी होणार आहे. महायुतीत नव्या ठाकरेंची एंट्री होणं हे जवळजवळ निश्चित झालंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांनी चर्चा सकारात्मक झाल्याचं कळतंय असं म्हटलं आहे.
दोन जागांच्या चर्चा आहेत.
ऑलरेडी भांडणं सुरू आहेत.
सर, दोन जागांच्या चर्चा आहेत, यापेक्षा काही अधिक जागा ची मागणी करणार आहात का?
नाही, आता जी काही चर्चा चालू आहे त्याच्यावरती पाहू का. ये सही बात है कि raj thackeray जी और उनके चिरंजीवी अमित ठाकरे जी ये कल दिल्ली गए थे. दिल्ली में उन्होंने अमित शाह साहब की मीटिंग की. मीटिंग होने के बाद वो आज मुंबई पहुंचे और मुंबई पहुंचने के बाद आज मैं और हमारे अविनाश अभ्यंकर हम दोनों मिले. उन्होंने इतना ही बताया कि सकारात्मक चर्चा हो गई है, आगे चल के एक दो चार रोज में उसका जो भी निर्णय है वो आ जाए.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी दिल्ली इथं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. यानंतर raj thackeray आणि अमित शाह यांच्यात जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याचं कळत आहे. दरम्यान महायुतीत मनसेचा समावेश आणि जागा वाटप यावर चर्चा झाल्याचं कळत आहे. मनसेला 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. raj thackeray आणि भाजप युतीची शक्यता बळावली आहे. दक्षिण मुंबई, नाशिक किंवा शिर्डी अशा 3 जागांपैकी 2 जागांवर चर्चा झाल्याचं कळत आहे. अमित शाह यांनी raj thackeray यांना गृहमंत्री devendra fadnavis यांच्याशी चर्चा करून 1-2 दिवसात जागा वाटप आणि महायुतीत येण्याची प्रक्रिया पूर्ण करावी असं म्हटलं आहे. यावरून आता shivsena ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांनी mahayuti आणि भाजपवर निशाणा साधला आहे.
यांचं बियाणं सगळं बोगस आहे, सगळे बाजूनी बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहे.
महायुतीतून मनसेला 2 जागा मिळण्याची चर्चा आहे. दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. shivsena ठाकरे गटाकडून अरविंद सावंत तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दक्षिण मुंबई लालबाग परळ भागात नांदगावकरांचा चांगला प्रभाव आहे, तर shivsena फुटीमुळे भाजपचं संख्याबळ वाढलं आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर विजयी होऊ शकता अशी चर्चा आता राजकारणात सुरू झाली आहे. तर दुसरी जागा ही नाशिक किंवा शिर्डी विधानसभा मतदारसंघाची आहे. नाशिकमध्ये मनसेचा चांगला प्रभाव आहे. नाशिकमध्ये मनसेची सत्ता आणि महापौरही होता. 2009 मध्ये मनसेचे 3 आमदारही निवडून आले होते. सध्या नाशिकमध्ये शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. या जागेवर ajit pawar आणि शिंदे गटानेही दावा केल्यानं ही जागा मनसेला जाऊ शकते.
मनसे महायुतीत सामील झाला तर मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे या ठिकाणचा मराठी माणूस महायुतीकडे खेचला जाईल अशी अटकळ लढवली जात आहे. पण उत्तर भारतीय मतदार भाजपकडून दूर जाण्याची शक्यताही आहे. त्यामुळे भाजपसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत येणं ही एक डोकेदुखी देखील ठरू शकते. राज ठाकरेंसोबत महायुतीत चौथ्या पक्षाची एंट्री होईल आणि राज ठाकरेंना त्याचा फायदा होईल असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलंय. तर raj thackeray यांच्या जाण्यानं काहीही फरक पडणार नसल्याचं वक्तव्य shivsena ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलंय. तर ज्या raj thackeray यांनी उत्तर भारतीयांचा द्वेष केला ते सोबत आले तर कोणत्या तोंडानं भाजप मते मागतील असं वक्तव्य काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केलंय. त्यामुळे महायुतीला मनसेचा किती फायदा होणार, महायुतीतून मनसेला 2 जागा मिळणार का, मनसे पक्ष लोकसभेत उभारी घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Krishna Kolapte, Max Maharashtra.